ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
उद्यापासून मुंबईतल्या दोनशे चव्वेचाळीस ठिकाणी मोफत कोरोना चाचणी केली जाणार आहे. मुंबई महापालिकेतर्फे हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. यापैकी काही ठिकाणी R T P C R पद्धतीची चाचणी तर काही ठिकाणी अँटीजन टेस्ट केली जाईल. कोरोनाची लक्षणं आढळल्यास मुंबई महापालिकेच्या हेल्पलाईनवर संपर्क साधण्याचं आवाहन मुंबई महापालिकेनं केलं आहे. याबद्दल आणखी माहिती घेऊयात आपल्या प्रतिनिधी मनश्री पाठक आता आपल्यासोबत आहेत. मनश्री, काय सांगशील या निर्णयाबद्दल?
कोरोनाच्या सुरुवातीच्या काळात म्हणजे अगदी एप्रिल महिन्यामध्ये आपल्या मुंबईमध्ये केवळ एकवीस अशी सेंटर्स होती की ज्या ठिकाणी मोफत कोविडची चाचणी होत होती. त्यानंतर राज्य सत्ता सरकारच्या अखत्यारीत, त्यासोबतच राज्य आणि महापालिकेची रुग्णालयं यांच्या अखत्यारीत अशी काही सेंटर्स तयार करण्यात आली. ती संख्या झाली आत्तापर्यंत केवळ एक्कावन्न आणि आता थेट दोनशे चौवेचाळीस वाढीव मोफत कोविड चाचणी केंद्र असणार आहेत. त्यामुळे आता मुंबईमध्ये जर कोणाला कोरोनाची चाचणी करायची असेल तर त्यांना ही सुविधा मोफत घेता येणार आहे आणि तीनशे ठिकाणी एकूण ही चाचणी आता केली जाणार आहे. यापैकी दोनशे चौवेचाळीस सेंटर्स ही आता नव्यानं लॉन्च करण्यात आलेली आहेत. जर तुम्हाला कोणतीही कोरोनाची लक्षणं आढळली तर तुम्ही घराजवळच्या कोरोना सेंटरमध्ये जाऊन स्वतःची अँटीजन टेस्ट किंवा R T P C R चाचणी ही करून घेऊ शकता. यासाठी खूप दूरवर जाण्याची गरज नाहीये किंवा खाजगी लॅबला संपर्क करण्याची देखील गरज नाहीये. खाजगी लॅबकडनं जर आपण चाचणी करून घेतली तर आपल्याला साधारण ती चौदाशे ते अठराशे रुपयांपर्यंत जाते. मात्र आता कोरोनाची चाचणी ही पूर्णतः मोफत असणार आहे. मुंबईमध्ये आतापर्यंतच्या कोरोनाच्या चाचण्यांची संख्या ही पंधरा लाखांच्या पुढे गेलेली आहे. आता आपण बघतोय की हळूहळू कोरोनाचे आकडे, कोरोना रुग्णांचे, नव्या रुग्णांचे आकडे हे दर दिवसाला येणारे कमी होत आहेत. मात्र असं असलं तरी सुद्धा दुसरीकडे चाचण्यांची संख्या कमी होऊ नये यासाठी आता प्रशासन दक्ष आहे आणि त्याच्यामुळे मोफत कोरोना चाचण्या या आता मुंबईकरांसाठी उपलब्ध झाल्यात, त्या देखील मोठ्या संख्येने उपलब्ध झाल्यात. जर तुम्हाला ही कोरोना चाचणी मोफत करून हवी असेल, तेही घराजवळच्या केंद्राजवळ करून हवी असेल तर आपल्या घराजवळचं केंद्र कोणतं याची माहिती तुम्हाला वन नाईन वन सिक्स म्हणजे एकोणीस सोळा या संपर्क क्रमांकावर मिळणार आहे.
हम्म
हा टोल फ्री नंबर आहे मुंबई महापालिकेचा. याशिवाय मुंबई महापालिकेच्या वेबसाईटवर या संपूर्ण दोनशे चौवेचाळीस ठिकाणांची, त्या केंद्रांची लिस्ट देखील अपलोड झालेली आहे. त्याच्यामुळे आपल्या घराजवळचं सेंटर बघून तुम्ही ही चाचणी करू शकता. मुंबई महापालिका प्रशासनाचं हेच आवाहन आहे की तुम्हाला अगदी कमी लक्षणं असली तरी सुद्धा ती दडवून न ठेवता किंवा चाचणी करायला न घाबरता जास्तीत जास्त संख्येने या चाचण्या व्हायला हव्यात, जेणेकरून कोरोनाची दुसरी लाट येऊ नये.
ठीक आहे, बरोबर, अगदी बरोबर. आणि त्याच अनुषंगाने हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय मुंबईकरांसाठी. धन्यवाद मनश्री या सगळ्या माहितीबद्दल.